त्याचा निषेध करण्यासाठी तसेच समाजकंटक अटक करावी या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस रथचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शेकडो नागरिक विद्यार्थी सहभागी झाले होते पुणे रेल्वे स्टेशन बाहेर असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर या समाजकंटकाने कोयत्याने हल्ला केला होता या घटनेचा निषेध करण्यासाठी पठाण यांच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते गांधी हम शर्मिंदा आहे आपके कातील जिंद आहे सूरज शुक्लावर देशद्रोहाचा खटला दाखल करा आदी घोषणा यावेळी आंदोलकांनी केल्या सूरज शुक्ला नावाचे एक माणसांनी महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला पुणे रेल्वे स्टेशन जवळ हा सगळा आपल्या देशात काय चालला आहे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे तर मी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतळा तोडण्याचा नव्हता हा प्रयत्न होता देशाची आयडियलॉजी तोडण्याचा हा प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा हा हा जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न हो, केला गेलेला होता मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे अशफाक उल्ला खानचा देश आहे माझा देश आहे तुमचा देश आहे हिंदूचा देश आहे मुसलमानचा देश आहे ख्रिश्चन सिख इसाई पंजाबी सगळ्यांचा देश आहे आणि आपला देश आपला देश आपला देश सेक्युलरिझम हार्मो हार्मोनीवर चालणारा देश आहे आणि त्याच्यावरच चालणारा आपली आयडिओलॉजी हार्मोनी आणि सेक्युलरिझमची आहे मग ह्या लोकांना असं दर्शायचं आहे या लोकांना असं दाखवायचं आहे की आम्ही तुमची जी आयडियॉलॉजी आहे सेक्युलरिझमची या आयडिओलिजी आम्ही नाकार नको आहे आम्हाला आणि आम्ही फेसिझमला ॲक्सेप्ट करतो आहे आम्ही कम्युनिस्ट आयडिओलॉजीला आम्हाला ॲक्सेप्ट करायचा आहे आणि एक डर क्रोध नफरतचा माहोल पसरण्याचा प्रयत्न कर केला गेलेला आहे आणि आता पहिला असं कधी होत नव्हता दिस इज व्हेरी शॉकिंग आपण जेव्हा देशाचे बाहेर जातात इंडिया आउट ऑफ इंडिया वेनएवर वी गो तिथे लोक आपल्याला ह्या हा सगळे महापुरुषांची नावाने ओळखतात आहे गांधीजीचा इंडिया म्हणून ओळखतात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे म्हणून लोक आपल्याला तशा ओळखत आहे अशफाकुल्ला खानचा देश आहे तशा लोक आपल्याला ओळखत आहे बरोबर ना आणि आपल्या देशाचे लोक जाऊन त्या लोकांचा जा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करतात म्हणजे लोकांच्या मनात किती क्रोध आहे कशा असा एवढा क्रोध लोकांच्या मनात आलेला आहे मला हे कळत नाहीये एवढा पॉइन लोकांच्या मनात कशा आलाय मला कळत नाही आहे मग आपल्याला काहीतरी करावं लागेल नाहीतरी लोकांचे लोकांच्या माहोल खराब होणार आहे आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा तर माहोल खराब व्हायला आम्ही सगळे लोक देणार नाही आमचा महाराष्ट्र खूप प्रेमाला एकमे एकमेकांना एक घेऊन पुढे चालणारा महाराष्ट्र आहे आमच्या पक्षांचा सा स्पष्ट सांगणं आहे एन सी पी शरद पवार पवार साहेबांचं सा स्पष्ट सांगणं आहे आमच्या महाराष्ट्र आमचा देश नाथुराम गोडसेची आयडिओलॉजी विचारधारावर चालणार नाही तुकाराम महाराजांची विचारधारावर चालणारा आमचा देश आहे मग तोच आम्ही पुढे घेऊन जाणार आहे तुम्ही कितीही प्रयत्न करा तुम्ही कितीही प्रयत्न करा नफरत पसरण्याची क्रोध पसरण्याची माहोल खराब करण्याची पण आम्ही पण आमचा प्रयत्न चालू ठेवणार आहे आमची देशाची हिस्ट्रीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे देशाचं सेक्युलरिझम पुढे कशा घेऊन जायचा या सगळं प्रयत्न आमचा पण चालू राहणार आहे आणि तुम्ही तुमच्या धर्माला माझ्या धर्माला कोणीही धर्माला तुम्ही जाऊन बघा पुराई कितनी भी उची हो जाए, अच्छाई के सामने कमी रही